पण महिलांना शौचालयात जायचं तुम्ही कुलप लावल्यात, ही काय योग्य आहेत का? त्या महिलांनी कुठे पंचायत समितीमध्ये येऊन लघवीला बसायचं का? बरोबर आहे का? हल्ला बोल, हल्ला बोल. एवढं प्राण शिक्षण एवढं बेकार वाटतंय आमच्याशी. संडासला बाथरूमला जायचं यांनी कुलप लावल्यात, शौचालयाला कुलप लावल्यात. या महिलांनी जायचं कुठं? तुमच्या पिण्याचं पाणी बंद केलंय, हे तुमच्या घरून आणलेलं आहे का? इथलं इथलं पाणी आम्हाला पाजत नाही. आणि जी शौचालय बांधल्यात ती सरकारची बांधलेली आहे, त्यांची वैयक्तिक आहेत का? त्यांनी कुणाच्या बापाची कोणाची परवानगी घेऊन यांनी बंद केली? ज्यांनी बंद केली त्यांनी इथं येऊ आमच्या समोर आत्ताच्या आत्ता शौचालय खोला. लाज वाटली पाहिजे या शासनाला, सरकारने. शौचालय बंद करतात म्हणजे काय? कोणी बंद केली, कोणी कुलप लावायला सांगितली ते आम्हाला सांगा. एवढ्या हजारो महिलांनी कुणाकडे जायचं लघवीला, कुठं जायचं लघवीला? हल्ला बोल.
बोल मेरी बहना, बोल मेरी बहना, जोर जोर से, पंचायत समिति के नाम पे बोल मेरी बहना.
हल्ला बोल केलेली असते, तिथं पाणी वगैरे ठेवलेला असतो. आणि या पंचायत समितीमध्ये खुशाल कुलप लावल्यात, महिला जाऊन जाऊन परत येतात. किती अधिकाराचं वजन आहे इथं. म्हणजे बीडीओना काय वाटलं पाहिजे का शौचालय सुद्धा तुम्ही आम्हाला जाऊ देत नाहीत? म्हणजे आम्ही काय करतो की तुम्ही किती आमच्या पाठीमागे उभे आहेत. आणि कामं सांगायला कुठलंही काम आलं का आलं मदतनीस आणि कार्यकर्ती, कुठलंही काम आलं का आलं सेविका, त्यावेळेला तुमची लोक कुठे जातात कुलप लावणारी? मग कुलप लावणाऱ्या लोकांना सांगायचं ना का तुम्ही ही कामं करा. मग त्यावेळेला दडपशाही चालते, दडपशाही आमच्यावर. आत्ताच्या आत्ताच या, आत्ताच्या आत्ताच करा. त्यावेळेला काही कामं सांगायला वाटत नाही म्हणाला. आज शौचालय बंद केलं तुम्ही, शौचालय लक्षात ठेवा. बीडीओ साहेब तुम्हाला सांगते, एवढ्या महिलांची गवाही देऊन सांगते, तुमच्या आज कार्यकर्त्यांनी जी कुलप लावल्यात ती ताबडतोब खोलाय सांगा. आणि ज्यांनी कोणी लावल्यात त्यांच्या ताबडतोब इथं त्यांना सस्पेंड करून टाका.
एक कुलूप खोलून आणलं त्यांनी दुसरं लावलं. एक कुलूप खोलून आणलं त्यांनी दुसरं लावलं.
एक कुलूप आम्ही काढून आणलं, ते कुलूप काढून आणल्यानंतर त्यांनी दुसरं कुलूप लावलं.
सगळ्यांनी जोरात टाळ्या वाजवायच्या बरं का. हे पहा,
मग आज हे महिलांना म्हणतात ना, आज महिला पुढे पाहिजे, प्रत्येक गोष्टीत यांना महिला पाहिजे. मग आज महिलांची गैरसोय करताना लाज नाही वाटत? इतकं निर्लज्ज आहे का? हा, निर्लज्जपणाचा कळस करतात, वरती पळून जातात.
पळून तर पळून गेले.
म्हणे आम्ही नाही लावलं, कोण आलं लावायला? पंचायत समिती तर दुसरं कोणी आलंय का पंचायत समिती सोडून? प्रत्येक गोष्टीला यांना अंगणवाडी सेविका पाहिजे, मदतनीस पाहिजे, प्रत्येक गोष्टीसाठी यांना त्या लागतात.
ते कामात कोरोना काळात अंगणवाडी सेविका
लाज वाटायला पाहिजे यांना.
हे बघा, कोरोना काळामध्ये आम्हाला जर श्वास घेऊन नाही दिले या लोकांनी. एखादी महिला जर रात्रीची आली ना, आम्ही सकाळी जर सर्वे करून घेऊन आलो आणि जर त्यांच्याकडे अंक दिले, संख्या दिली, तर आम्हाला तुम्ही खरंच गेले होते का सर्वे करायला? अहो, आम्ही जाऊन आलो. आजूबाजूची लोक सांगत नव्हती. त्यावेळेला आमच्यावर केवढा मोठा अंकुश ठेवला होता. तुम्हाला कमी करण्यात येईल, तुम्हाला असं करण्यात येईल. सगळा कोविडचा कारभार आमच्या अंगणवाडी कार्यकर्त्यांनी पाहिला. आकडे दिले, अंक दिले, रात्र दिवस फिरत होत्या. त्यांना नव्हती का होत कोविड? त्यांना नव्हतं का कोरोना होत? आणि बाकीच्यांना कोरोना झालं तर बघायला सुद्धा नाही आले. त्यांना कॉट उपलब्ध आम्ही करून दिलेत.
अहो, यांच्या पायी आम्हाला आमच्या घरच्यांनी बाहेर काढलं.
आमच्या संघटनेने कॉट उपलब्ध करून दिले. त्यावेळेला बरे नाही बीडीओ आले, त्यावेळेला नाही प्रकल्प अधिकारी आले, कोणी कोणी नाही आले त्यावेळेला. सेविकांना कोरोना झालं तर कोणी उपलब्ध नाही. अशा सरकारचं करायचं काय? अशा सरकारचं करायचं काय? आता मी म्हणते, पिंजऱ्यातला पोपट काय म्हणतोय? पिंजऱ्याचा पोपट काय म्हणतोय? पंचायत समिती काय म्हणते? पंचायत समिती काय म्हणते? पंचायत समिती काय म्हणते?